पेणवाशी नाक्यावर गॅस सिलेंडर वाहतूक करणाऱ्या वाहनाला भीषण आग, मोठी दुर्घटना टळली. Pen शहरातील VashiNaka येथे आज गुरुवार रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास भारत गॅस वरदान Pen येथून वडखळ डोळवी परिसरात गॅस सिलेंडर वितरणासाठी निघालेल्या टाटा मेगा एक्सल वाहनाला अचानक आग लागल्याची घटना घडली. सदर वाहन चालक सिद्धार्थ विठोबा ठाकूर हे वाहन चालवत होते. वाहनाच्या इंजिनला अचानक आग लागल्यानंतर वाहनातील गॅस सिलेंडरला आग लागली व त्यातील 48 भरलेल्या सिलेंडरपैकी 9 सिलेंडरचे स्फोट झाले. यामुळे काही तास मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. Pen नगरपालिकेची FireBrigade, Nagothane Reliance industries व जेएसडब्ल्यू FireBrigade च्या मदतीनं आग पूर्णपणे विझवण्यात यश आले. या भीषण आगीत संपूर्ण वाहन जळून खाक झाले असून सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
लाईन पहिला पेट घेतली ना सुरुवातीला, त्याच्यामुळे गाडी जराशी बाजूला घेतली. पाचचा माणसाने चांगला धूर हे येतोय, त्याच्यामुळे मग जरा बाजूला घेतली आणि फायरचा बाटला मारला, पण ते प्रेशर वाढला त्याच्यामुळं.
किती ब्लास्ट झाले तरी?
अचानक आता समजू शकत नाही. 48 बाटले भरलेले होते गाडी. हां.
घटनेची माहिती मिळताच PenPolice ठाण्याचे ठाणेदार PI Sandeep Bagul, PSI Vikram Navarkhede, Shilpa Vengurlekar, police व वाहतूक शाखेचे कर्मचारी तसेच अलिबाग वाहतूक शाखेचे PI Bhujbal यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली.
पनवेल कोकण हायवेला पनवेल कोडखर रस्त्यावरती VashiNaka येथे चालू गाडीमध्ये एका टाटा मॅजिक गाडीमध्ये सिलेंडर ठेवलेले होते, भरलेले सिलेंडर होते. चालत्या गाडीमध्ये गाडीच्या इंजिनमध्ये थोडासा पेट घेतला गेला. त्यावेळी ते ड्रायव्हरच्या लक्षात आलं. ड्रायव्हरने गाडी साईडला लावली आणि ते आग विझवत असताना सिलेंडर खाली असताना एका सिलेंडरने पेट घेतला आणि एकूण जवळपास 800 सिलेंडर असल्याची माहिती मिळाली. त्यापैकी 8 सिलेंडरचा स्फोट झाला आणि सध्या त्या ड्रायव्हरने ती गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि तो एरिया नोमॅन्स लँड केला, रेस्क्यू केला.
तर साधारण किती वाजता ही घटना घडलेली आहे?
10 वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही आहे, कुठली वित्तहानी झालेली नाही, परंतु जी गाडी होती त्या गाडी स्फोटामुळे खराब झालेली आहे. स्फोटामुळे त्या गाडीची पूर्ण नासधूस झालेली आहे.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.